नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
शासकीय क्रीडा स्पर्धांमध्ये शिरढोणच्या रमजान शेठ बाणदार विद्यालयाच्या विद्यार्थिनींची यशाची पताका. शिरोळ तालुक्यातील शासकीय 17 वर्षाखालील तालुकास्तरीय खो खो स्पर्धेत रयत शिक्षण संस्थेच्या रमजान शेठ बाणदार विद्यालय शिरढोण, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूरच्या मुलींच्या संघानं तालुक्यात तृतीय क्रमांक पटकावला. या विद्यार्थिनींना क्रीडा शिक्षक श्री भोसले एस सर, संघ व्यवस्थापक श्री चौगुले व्ही सर यांचं मार्गदर्शन लाभलं. त्याचबरोबर विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री खरात सर, पर्यवेक्षिका देसाई मॅडम, स्कूल कमिटी, सल्लागार समिती, माजी विद्यार्थी संघ, शाळा व्यवस्थापन समिती यांच्याकडून सर्व यशस्वी खेळाडूंना शुभेच्छा देण्यात आल्या. यशस्वी संघाचा विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री खरात SB sir, पर्यवेक्षिका सौ देसाई SD madam, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामस्थ शिरढोण यांच्याकडून सत्कार करण्यात आला.
आमच्या jaysingpur nagari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.